आता थोड्याच दिवसात परीक्षा सुरू होतील आणि परीक्षा संपल्या की उन्हाळ्याची सुट्टी. आणि उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की मुलांना ना दिवसभर मुलं घरी असतात आणि अधूनमधून त्यांना ना असं काहीतरी चटरफटर खाऊ पाहिजे असतो आणि मग त्यांचं ते सुरू होतं की आई काहीतरी खायला दे. मुलांचंच काय, आपल्याला सुद्धा अधूनमधून असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटत असतं. तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे आणि ती म्हणजे makyacha chivda. आता अगदी सोप्या पद्धतीने makyacha chivda kasa karaycha, अगदी लहान सहान टिप्स सांगणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ नेहमीप्रमाणेच अगदी सविस्तर असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला सुरुवात करूयात makyacha chivda बनवायला.
इथं पावशेर मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे दुकानातून आणले की चाळणीवर काढून घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे पोहे व्यवस्थित असे हे चाळून घ्यायचे. आता हे पोहे चाळून झाले की एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याच प्रकारे सर्व पोहे चाळून घेऊयात. तर इथं सर्व मक्याचे पोहे व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहेत. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि इथं कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात. आता हे खोबरं मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित असं तळून घेऊयात. खोबरं करपू द्यायचं नाही. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल मंद आचेवर खोबरं व्यवस्थित असं हे तळून घेतलेलं आहे. तर आता हे तळून घेतलेलं खोबरं व्यवस्थित असं निथळून काढूयात आणि एका ताटामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. खोबरं काढून घेतलं की आता इथं पाव वाटी काजू घेतलेले आहेत. काजूचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे झाऱ्यामध्ये घालून हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असे तळून घेऊयात. काजू करपू द्यायचे नाहीत. हलक्या सोनेरी रंगावर व्यवस्थित असे हे झाऱ्यामध्ये घालून तळून घ्यायचे. आता थोड्या वेळानंतर तुम्ही इथं बघू शकाल हे काजू व्यवस्थित असे आपण हलक्या सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. आता हे तळून घेतलेले काजू एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. काजू काढून घेतले की आता अर्धी वाटी शेंगदाणे घालूयात. आता मंद ते मध्यम आचेवर हे शेंगदाणे व्यवस्थित असे तळून घेऊयात. शेंगदाणे अजिबात करपू द्यायचे नाहीत. मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित असे तळून घ्यायचे.
शेंगदाणे यापेक्षा जास्त डार्क करायचे नाहीत. तर तुम्ही इथं बघू शकाल आपले शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. आता हे तळून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित निथळून काढायचे अशा प्रकारे. तर आता हे सगळे शेंगदाणे असेच व्यवस्थित असे हे निथळून ताटामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेतले की आता मक्याचे पोहे थोडे घालूयात आणि तळून घेऊयात. हे पोहे व्यवस्थित असे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, पोहे करपू द्यायचे नाहीत. हे बघा, थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपले पोहे जे आहेत ते व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित असे तेलातून निथळून काढायचे. हे बघा अशा प्रकारे. आता याच प्रकारे आपण उरलेले सगळे पोहे तळून घेऊयात. आता इथं तुम्ही बघू शकाल सगळे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. यामध्ये वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घालूयात आणि व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. कढीपत्ता तळून घेतला की काढून घेऊयात. त्यानंतर पाच ते सहा मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूयात आणि मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित अशा तळून घेऊयात. मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या तळून घेतलेल्या मिरच्या काढून घेऊयात आणि यामध्ये घालूयात एक चमचा लाल तिखट आणि मिक्स करून घेऊयात. आता हे लाल तिखट तळून घेतलेल्या मक्याच्या पोह्यांवर काढूयात. त्यानंतर तळून घेतलेले शेंगदाणे, खोबरं, काजू, कढीपत्ता, मिरच्या हे सगळं यावर काढून घेऊयात. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर दोन चमचे पिठी साखर घालूयात. पिठी साखर आणि मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
पिठी साखर आणि मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं एकदम कुरकुरीत असा makyacha chivda बनवून तयार आहे.
तर इथं एकदम मस्त कुरकुरीत असा makyacha chivda बनवून तयार झालेला आहे. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप अर्धी वाटी, काजू पाव वाटी वापरलेले आहेत. आता ह्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही बेदाणे तळून घालू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत असा makyacha chivda कसा बनवायचा ते बघितलं. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं हा makyacha chivda नक्की बनवा. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी पटकन आपल्या स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.